मुरगुड नगर परिषदेच्या वतीनं प्लॅस्टिक बंदी 100 दिवस कार्यक्रम अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. प्लॅस्टिक विरोधात नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच व्यापारी व नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहकार्य करावं असं आवाहन प्रशासक तथा मुख्याधिकारी अतिश वाळुंज यांनी केले. पालिकेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये प्लॅस्टिक विरोधातील कारवाईबाबत पालिकेच्या वतीनं माहिती देण्यासाठी घेतलेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळी ग्राहक कापडी पिशव्या घरातून न घेताच बाजारपेठात येऊन कॅरी बॅग मागतात. आम्ही अशी बॅग दिली तर आमच्यावर कारवाई होते. यापेक्षा प्लॅस्टिक निर्मिती करणाऱ्या कारखान्यांवर धाड घालून अशी निर्मिती बंद पाडा, अशा सूचना बहुतांश व्यापाऱ्यांनी यावेळी केल्या. यावेळी व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, सफाई कामगार यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.